हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भावा बहिणींनो, इथं चाललाय डोकं बांधून अभ्यास. बघा असा अभ्यास करायची टेक्ट बघितली का? आ, चला हो का, आता तुमच्या दाजीला लागली भूक, जेवायचंय. दाजीचं चाललंय काम भावा बहिणीनो. दाजीला म्हणती यावं राव द्या बस करा, ते काय ऐकनातच. आता जेवाय मला म्हणलं बाहेर घेऊन या. आयो आयो, हो का, आता त्यांना बाहेर घेऊन जायचंय जेवायला. मटकी, कोंबाची मटकी आहे, हे वरण. ती म्हणलं बाजरीची भाकर आणि वरण खाणार आहे म्हणलं मी. ते सकाळी केलं होतं भाऊ बहिणीनं वरण, पण तुमच्या दाजीला भाकरी बरं खायचं आहे.
शिजलंय का मम्मी?
ही मिरचीचा ठेचा, ही तुमच्या पूनमताईच्या आवडीचा ठेचा. तर जेवायचंच आता भाऊ बहिणींनो, पण आधी दाजीला जीव देऊन येते तुमच्या. त्यांना इचरावं लागल मिरचीचा ठेचा खाणार का म्हणून. तर मिरचीचा ठेचा बघून माया तोंडाला पाणी सुटलंय. होय व ठेचा ठेचा आणायचा का? हा
हा ना.
मटकी आणली, एवढं खाचाल का? ठेचा तर खाणारच नाही बाया तुम्ही. हो का, इथं बसल्या तर त्यांचं कामच चाललंय भाऊ बहिणीनं. अंधार पडलाय तरी मला म्हणतात उद्याच्याला कवा, उद्याचा उद्या दसरा. हम्म
उद्या केव्हा जुळणार आहे काम?
हा धरा
का आम्हाला परत जायचं बा अकरा साडे अकरा वाजता, कसं काय करायचं? ते अरे पाणी आणते का?
आणखीन पाणी. हो का, सगळं पटांगण नीटनाटकं करून घेतलं दाजी.
अरे अरे मातीने भरली काय नो बाटली, बाटली मातीने भरली भाऊ बहिणीनो. भात नाही दिला तुमच्या दाजींना काय होतं माहितीये का, भातानी पोट भरत ना लगेच, मग ती दाजीला भूक लागते परत तुमच्या लगेच. हापापल्यावानी होत, हापापल्यावानी ती काम करतात ना जास्त, त्याच्यामुळं हापापल्यावानी होत त्यांना. धरा तर आम्हाला बी जेवायचंय बरं का. हे काय तुमचं दाजी बसल्यात बाहेर पटांगणाला जेवायला. आता मी नाही आणत बाया, मला हाय ब मांडे कुंडे बसून, मी नाही इथं बसत. तुमच्या दाजींना नाही सवय भावा बहिणींना, ती कसं जेवढ्या एवढी एवढी जागा असली तरी त्याच्यात बसते.
चला जेवाय होय. भूक लागलेली आहे त्याच्यामुळे जेवतो मग जेवून.
भाकर देऊ का अजून आणून, का संपले आणून?
हा.
वरण चुरून खाय आणलंय तुम्हाला मी, पण घट आहे ना वरण ज्यादा. हो का, आहे का कसं झालं? ट्रॅक्टर मुरुम उचलला ना तुमच्या दाजीने.
तरी अजून बरंच राहिलं म्हणून.
हा हे काय इथं लय खड्डा आहे ना, हे असं एकसारखं करून काय लागलं तर सांगा, मला बी जेवायचंय, मी बी चालली जेवायला घरात.
हम्म.
चला भाऊ बहिणींनो जेवण करायला. आता मी पण बसली असती इथं, पण आहे ना काय झालंय माहितीये का, पाऊस आलता, भिजलंय तुमचं दाजी बसले त्या कट्ट्यावर, आणि मला काय तिथं बसायला जुळणार नाही. काय लागलं तर सांगा. अय चला पुरी हो जेवायला, पिऊ जेवाय चला.
तिथूनच वाढून घ्यायचं तिकडून.
हा
घे तुला वाढून.
मिरचीचा ठेचा लय आवडता माझ्या भावा बहिणींना. हा हो का मिरचीचा ठेचा. हो का एवढा म्हणलं तरी खाणार मी. पिऊ वरण भात आण ग. ए कर ना टीव्ही बंद. चला जेवाय भावा बहिणींनो. हो का तुम्हाला दाखवते कस काय आहे ती बेत. मिरचीचा ठेचा, मटकी आणि सकाळचं वरण भात आहे. हो का मागच्या कॅमेऱ्यात दाखवते तुम्हाला. मी बी सकाळी खाल्लं होतं उलसक वरण भात. भात खाल्ला ना की असं पोट भरलेवानी होतं ना. टीव्ही बघत बघत जेवण भावा बहिणीनं. हो का वर बघ, नाही तर खाली खा, नाही तर ते वर तरी बघ. आवाज कमी कर. हो का हिरव्या मिरचीची मटकी आहे, लसणाचा मिरचीचा ठेचा आहे हो. हो का चला खायला सगळ्यांनी. ही मटकी हिरव्या मिरचीची.
लय तिखट आहे ठेचा. इकडं चालली गेम.
गाडी शिकते.
गाडी शिकती हे काय. वरण भात.
खरडा तिखट लागल लई.
लय तिखट आहे अगं.
सगळ्यांनी जेवायला या.
गाडी शिकती ती पोरगी.
चालवते.